श्री विश्वकर्मा आहेर सुतार समाज मंडळ, वाडी भोकर रोड कॉलनी परिसर, धुळे शहरतर्फे विश्वकर्मा जयंती निमित्त विविध कार्यक्रम व रक्तदान शिबिर संपन्न. धुळे शहरातील वलवाडी विमानतळ रोड असलेल्या विश्वकर्मा महालक्ष्मी चौक, गुरुदत्त नगर, होमगार्ड ऑफिस समोर, देवपूर, धुळे या ठिकाणी श्री विश्वकर्मा आहेर सुतार समाज मंडळाच्या वतीने यावर्षी श्री विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व सुतार बांधव एकत्रित येऊन श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करीत असतात. सकाळी 8 वाजता श्री सत्यनारायण महापूजा व महाआरती करण्यात आली. त्यानंतर 10 ते 12 दरम्यान मान्यवरांचे आगमन झाले. धुळे शहरातील नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्पा अनुप अग्रवाल व नगावचे आमदार यांचे वडील बाळासाहेब भदाणे व माननीय पराग अहिरे व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात तरुण वर्गासह सर्व सुतार बांधवांनी रक्तदान केले. विश्वकर्मा सभागृह येत्या काळात बांधले जाईल, असेही मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यान डीजेच्या तालावर भव्य दिव्य मिरवणूक काढली जाणार आहे. श्री विश्वकर्मा महालक्ष्मी वाडी भोकर धुळे पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी MD बिल्डरचे पराग अहिरे, पप्पू शेठ मोरे यांच्या मार्गदर्शनात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे आमदार यांच्या धर्मपत्नी अल्पा अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांचे वडील बाळासाहेब भदाणे, पराग अहिरे सर, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेविका वंदनाताई भामरे, रंगराव दादा ठाकरे, नरेश चौधरी, गोपीचंद पाटील, भगवंत गवळी, छोटू भाऊ चौधरी, माजी सरपंच बटू चौधरी, केडी मिस्त्री दीपक शेलार, माजी सरपंच मुकेश खरात, राकेश जगताप, गरुड पैलवान, सुभाष अहिरे, BD सुतार, दीपक अहिरे, दिनेश शार्दूल, पंडित मिस्त्री आदी सर्व उपस्थित होते.
आणि मला खात्री आहे की हे 100% हे कर्तृत्ववान लोक आहेत. या असा पैसा वाटी देतील, मग नगरपालिकाला एखादा जर उभा राहिला मग त्याचे पैसा काढतील, त्यापेक्षा पैसा देऊ नका भाऊ, आम्हाला हे भवन बांधून द्या. आणि म्हणून मोठं भवन पुढच्या वर्षी या ठिकाणी उभं राहिलेलं दिसेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला पुढे कार्यक्रम जायचा असल्यामुळे संयोजकांचं, आयोजकांचं, पराग भाऊंचं कौतुक करतो. सगळे आमच्या दोघं मित्र, माझ्या लहानपणापासून मी AB वाघांनाही ओळखतो आणि ZB नानांनाही ओळखतो. या सगळ्या सगळ्या आमच्या सगळ्या मित्रांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा छोटू भाऊ, विचार करा, तुम्हाला वेळ आहे, संधी आहे, देर आहे दुरुस्त आहे, पटरी बदला आणि BJP मध्ये सामील व्हा, एवढं विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौथा आता है, वो सबसे बड़े देवता है, उन्हीं की पूजा की जाती है। और उसके बाद में किसी का भी निवास स्थान बनाने के टाइम पे आप लोगों के अलावा हम लोग निवास स्थान में नहीं रह सकते। जिस तरह विश्वकर्मा भगवान ने उन्होंने उनके सब निवास स्थान बनाए थे, उसी तरह आप लोगों ने भी वह परंपरा जो आपके खून में जो जीन्स दौड़ती है, जैसे राम दादा के पापा ने बोला था, सेम वही की वही आप लोग वही कर सकते, जिसका काम वही कर सकता है। उसके बाद में अभी जो मेडिक्लेम का छोटू भाऊ ने बताया था, एबी फाउंडेशन भैया के नाम से चालू किया है। उसमें जिसकी भी जो भी प्रॉब्लम्स है, मेडिक्लेम वगैरह भी करवाइए। आप भैया के ऑफिस पे आइए, भैया के ऑफिस पे आपको सब विस्तार, आपको सब योजनाओं के बारे में मालूम पड़ाया जाएगा और तुरंत एक्शन लिया जाएगा। जो भी योजनाएं वगैरह है, जो भी बीमारी है, जैसे हार्ट अटैक्स है, डायबिटीज़ है, बड़े बड़े ऑपरेशन वगैरह है, जैसे अपने को धुलिया से बाहर भी, जैसे मुंबई वगैरह में करवाना है, केईएम में करवाना है, बड़े बड़े हॉस्पिटल्स में करवाना है, टाटा में करवाना है, कैंसर स्पेशलिस्ट से करवाना है, तो अपन उसका भी मुफ्त में इलाज करवाते हैं। या थोड़े बहुत पैसे कम, जितना भी पैसा लगा उससे कम तो भी कुछ तो भी अपना कॉम्पनसेशन तो मिलेगा। उसके लिए एबी फाउंडेशन अपन ने भैया के नाम से चालू किया है। उसका मतलब अनूप भैया फाउंडेशन। उसके लिए आपको जो भी बीमारी है, अपने भैया के वॉर रूम पे गणपति पैलेस के सामने आप वहाँ आके आप नोंदणी करवाइए। उसके आगे के हमारे जो लोग बैठे हैं वो आपको बरोबर मार्गदर्शन करेंगे। और कोई प्रॉब्लम रहेगा, रहा विश्वकर्मा भवन का निर्माण का सवाल, वो तो उन्होंने बताया कि भाई इनके नाम पे आया है, तो दोनों चले गए, सुनते से ही चले गए। अब भैया आएंगे तो भैया के पास आके पराग भैया है वो बता देंगे। बाकी इतने शब्द बोल के मैं मेरा भाषण समाप्त करती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी माघ शुक्ल तृतीयादशी प्रभू विश्वकर्मांची जयंती वाडीभोकर येथे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष बापूजी मिस्त्री, मार्गदर्शक पप्पूशेठ मोरे यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम झाला. सदर प्रभू विश्वकर्मांच्या जयंतीनिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या प्रभूंनी संपूर्ण सृष्टी ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, त्याची जयंती विश्वकर्मी बांधवांमार्फत मोठ्या उत्साहात आज साजरी करण्यात आलेली आहे. या जयंतीनिमित्ताने संपूर्ण धुळेवासियांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं, अशा समस्त विश्वकर्मी बांधवांकडनं विश्वकर्मा जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला प्रभु विश्वकर्मा भगवान की जय. बोला प्रभु विश्वकर्मा भगवान की जय. बोला प्रभु विश्वकर्मा भगवान की जय.